सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजीशेठ कीर यांच्या 81व्या जयंती पुण्यतिथीनिमित्त पतित पावन मंदिर येथे सहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 24 फेब्रुवारी 1931 साली स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांच्या विनंतीवरून भागोजीशेठ कीर यांनी हे पतित पावन मंदिर बांधले आणि त्या कलशारोहणाच्या दिवशी त्यांनी सर्व स्पृश्य अस्पृश्य बांधवांना एकत्र करत त्यांना मूर्तीपूजा घडवत सहभोजन घडवले आणि या सहभोजनाचे पडसाद संपूर्ण भारतभर पसरले आणि सर्व भारतवासीय एकत्र येत, स्पृश्य अस्पृश्य एकत्र येत देशाचा लढा, देशाच्या क्रांतीचा लढा हा तीव्र झाला आणि देशाच्या इतिहासाच्या क्रांतीमध्ये, स्वातंत्र्याच्या क्रांतीमध्ये हे पतित पावन मंदिर हे ऐतिहासिक मंदिर ठरले आणि त्या मंदिरातला हा सहभोजनाचा सहभजनाचा कार्यक्रम गेले 78 वर्ष बंद होता. 4 वर्षापूर्वी 2022मध्ये रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि पतित पावन मंदिर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम पुन्हा सुरू केलेला आहे. 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता भैरी मंदिर खालची आळी येथून चार चाकी दुचाकी वाहनांची रॅली निघेल. ती रत्नागिरी शहरातल्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून 11:30 वाजता पतित पावन मंदिरमध्ये येईल. पतित पावन मंदिरमध्ये आल्यानंतर जे प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक, प्रतिभावंत भजनी, प्रतिभावंत लेखक, प्रतिभावंत कवी अशा 4 व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीने केला जाणार आहे. त्यानंतर सर्व समाजांना एकत्र घेत जो 1931 साली सहभोजनाचा कार्यक्रम चालू झाला होता आणि भागोजीशेठ कीरांचं निधन 1944ला झालं, तोपर्यंत चालू होता, त्याच्यानंतर बंद पडलेला कार्यक्रम पुन्हा जो सुरू केलेला आहे तो ऐतिहासिक सहभोजनाचा कार्यक्रम 11:30 ते 12:30चा कार्यक्रम संपल्यानंतर 12:30 वाजता चालू होणार आहे. तो 3:30 वाजेपर्यंत चालेल आणि 1 ते 4 या वेळामध्ये भागोजीशेठ कीर हे पतित पावन मंदिरमध्ये सहभजनाचा कार्यक्रम घेत असत. तर भागोजीशेठ कीरांच्या कार्याची महती सांगणारा कार्यक्रम, सहभजनाचा कार्यक्रमही त्या ठिकाणी होणार आहे. माझी आपणा सर्वांना 18 पगड जातीतल्या 12 बलुतेदार सर्व समाज, हिंदू समाजांना विनंती आहे की देशाच्या या कार्यामध्ये भारतमातेच्या रक्षणासाठी सर्वांनी एकत्र येण्यासाठी हा सहभोजनाचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून पार पाडायचा आहे आणि आपली उपस्थिती या ठिकाणी सर्वांची प्रार्थनीय आहे.